श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामींची nityaseva कशी करायची आहे. स्वामींची nityaseva कशी करायची आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक नसेल केलं तर नक्की करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मला जेवढं swami seva माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामींची nityaseva कशी करायची आहे आणि स्वामींच्या नित्यसेवासाठी आपल्याला काय लागणार आहे. तर आपल्याला काही जास्त लागणार नाही. आपल्याला स्वामींची nityaseva करायची म्हणजे आपल्याला हे एक पुस्तक लागणार आहे आणि ही एक माळ लागणार आहे. यामध्येच आपली स्वामींची nityaseva करायची आहे. आता nityaseva कशी करायची आहे आपल्याला, तर हे बघू शकता तुम्ही, हे श्री स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक जे आहे याला आपण ग्रंथ म्हणतो. हे जे ग्रंथ आहे खरंच हा ग्रंथ जो आहे ना आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. याच्यामध्ये आपल्याला 1 ते 21 अध्याय असतात. रोज 3 अध्याय वाचायचे आपल्याला, क्रमशः आणि क्रमशः आणि आपल्याला रोज 3 अध्याय वाचायचे. पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 3, 1 2 3 असे 3 अध्याय वाचायचे. दुसऱ्या दिवशी 4 5 6 असे वाचायचे आपल्याला क्रमशः 1 2 3 अशा याने आपल्याला रोज हे 1 ते 21 तर रोज आपल्याला 3 अध्याय वाचायचे आहे. तर 3 अध्याय कसे वाचायचे कसे हे बघा तुम्ही, की एकदम छोटे छोटे आहे, एका एका पेजचे अध्याय आहे. तुम्हाला जास्त काही वेळ लागणार नाही. 10 मिनिट खूप झाले, 10 मिनिटही खूप जास्त झाले. हे बघू शकता तुम्ही, आपल्याला एक पहिला अध्याय म्हणजेच आपला भूतकाळ, दुसरा अध्याय म्हणजेच आपला वर्तमान काळ आणि तिसरा अध्याय म्हणजेच आपला भविष्यकाळ. असे हे आपले 3 अध्याय आपल्याला रोज पठण करायचे आहे, वाचायचे आहे. आणि नंतर आपल्याला हे बघू शकता तुम्ही, रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. रोज आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. आपल्याला स्वामी चरित्र सारामृत वाचायला 10 मिनिट खूप झाले. आता जे नवीन आहेत वगैरे त्यांना जास्तीत जास्त 15 मिनिटं लागतील, पण 15 एवढे लागत नाही. 10 मिनिटातच रोज 3 अध्याय वाचणं होतात. जे जे रेग्युलर वाचतात त्यांना nityaseva करतात त्यांना 5च मिनिट लागतात. पण जे नवीन सेवेकरी आहे त्यांना, ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांना ॲटलिस्ट 10 मिनिट, 10 ते 15 मिनिट लागतील. आणि तुम्ही रोज 11 माळी जप करायचा आहे. 11 माळी जप कसा करायचा आहे, आता एवढं धगधकीचं जीवन आहे, सगळे कोणाकडेच टाईम नाही आहे. टाईम खूप महत्त्वाचा आहे आणि सध्या सर्वजण खूप बिझी असतात. ऑफिस काम, आपले आपले सगळ्यांना आपले आपले काम असतात. त्यामधूनही आपल्याला थोडा वेळ द्यायचा आहे. त्यांना असं म्हणतात ना, आयुष्यात गुरु आणि ज्यांचे गुरु स्वामी आहे त्यांचे तर खरंच खूप म्हणजे खूपच हे आहे.
आता आपल्याला 11 माळी जप कसा करायचा, तर आपण रोज तुम्ही 5 मिनिट महाराजांसमोर बसा आणि फक्त आपण डोक्यामध्ये काहीच विचार आणायचे नाही, फक्त 5 मिनिट बसायचं आहे आणि एकदम शांततेत असं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. एकदम शांततेत, डोक्यात कुठलेही विचार ठेवायचे नाही. तुम्ही एकच माळ करा, पण असं शांततेत, एकदम शांततेत, आपल्या डोक्यात काहीतरी वेगळेच विचार आणि तुम्ही आपल्याला 11 माळी जप करायचं म्हणजे आपल्याला 20 मिनटं लागणारच लागणार, 15 ते 20 मिनिट लागणार. त्यामुळे तुम्ही एक माळ करा, पण खूप मनापासनं करा. खूप म्हणजे असं आपण पूर्ण असं महाराजांच्या सानिध्यात जा, म्हणजे कसं पूर्णपणे महाराजांवरती सोपून द्या आणि मनापासून करा. एक माळ जप करा मनापासनं आणि नंतर तुम्ही तुमचे काम वगैरे करा, स्वयंपाक वगैरे करायला लागल्यानंतर तुम्ही मनातल्या मनात महाराजांचा जप करा. काम करताना, भांडी घासताना करा, कपडे धुताना करा, कोणी ऑफिसला जाताना करा, महाराजांचा जप करा. जे ऑफिसला जातात त्यांनी जाताना करा. तुमच्या दिवसभरात 11 माळी जप होऊन जाईल. आणि आता तारक मंत्र, तारक मंत्रामध्ये एवढी ताकद आहे ना की म्हणजे आपण सांगू शकत नाही. ती आयुष्याची संजीवनी म्हणा आपल्या. जसं की म्हणजे आपण त्याच्या तारक मंत्र जेव्हा आपण ऐकतो ना तेव्हा त्याच्यामध्ये जेवढी पॉझिटिव्हिटी असते ना ती पूर्ण म्हणजे पॉझिटिव्हिटी तारक मंत्र ऐकल्यानंतर आपल्या तुम्ही तुमच्या घरामध्येही तारक मंत्र लावा. निशंक हो निर्भय मनारे, प्रचंड स्वामी बळपाठी शिरे, हा तारक मंत्र तुम्हाला कुठेही भेटेल. तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्ही मोबाईलवरती सर्च करा, तुमच्या घरामध्ये लावा, कसंही ऐका, तुम्ही ऐका. वाचता येत ज्यांना येत नाही त्यांनी ऐकलं तरी, पठण केलं तरी पण खूप चांगलं आहे. आणि ज्यांना येतं त्यांनी वाचा, तारक मंत्र वाचा. आयुष्यात एवढे पॉझिटिव्ह वेब्स येतील, एवढी पॉझिटिव्ह, एवढं माइंड पॉझिटिव्हिटी येते ना तारक मंत्राने. खरंच सांगते मी तुम्हाला, तारक मंत्राविषयी मी तुम्हाला सेपरेट एक व्हिडिओ घेऊन येईल, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तारक मंत्रासाठी मी मला कमेंट करून नक्कीच सांगा की ताई आम्हाला तारक मंत्राबद्दल माहिती द्या वगैरे. मी नक्की तुम्हाला तारक मंत्राबद्दल नक्की दुसरा एक व्हिडिओ तयार करेल, तुमच्यासाठी बनवेल. पण रोज तुम्ही तारक मंत्र वाचा. आणि जो आता आपल्याला रोज nityaseva करायची, nityaseva करायची, तुम्ही जी भाजी भाकरी वरण भात जे तुम्ही रोज बनवता जेवणामध्ये, भाजी पोळी जी काही भेंडीची भाजी असू द्या, कशाची पण भाजी असू द्या, आपली मेथीची भाजी, भेंडीची भाजी, वरण भात पोळी काही जे असेल ते, महाराज म्हणत नाही मला की पाची पकवानच द्या, जे तुमचं असेल ते आपल्या महाराजांना नैवेद्य ठेवा. नंतर आपण तारक मंत्र एकदा तारक मंत्राचे पठण करायचे आहे, 11 माळी जप करायचा आहे, रोज स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचायचे आहे. असं तुमचं पूर्ण आठवडे 7 दिवसात 21 अध्याय आहे. तुम्ही रोज 3-3 अध्याय केल्यानंतर तुमचं एक पूर्ण एक स्वामी चरित्र सारामृत कंप्लीट होणार आहे. पूर्ण एक पारायण 7 दिवसामध्ये एक पारायण होईल.
अशी ही रोज nityaseva करायची आहे. मनाभावाने करा, मनापासून करा, इच्छेने करा, विश्वासाने करा, स्वामी नक्की तुमची इच्छा पूर्ण करतील. आणि नंतर आता तुम्ही म्हणसाल की आमच्या घरी मांसाहार आहे, तर मी तुम्हाला सांगते, रोज कोणाच्याच घरी मांसाहार होत नसेल. ज्या दिवशी झाला त्या दिवशी तो दिवस तुम्ही सरळ स्किप करा, मी तर म्हणेल. आणि नाही किंवा ज्या दिवशी तुम्ही मांसाहार खाणार असता, आपल्याला माहीतच असतं उद्या मांसाहार होणार आहे आपल्याकडे, तर त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही वाटलंच तर हे पूर्ण सारामृत वाचून घ्या ना, काही फरक पडत नाही. तुम्ही आधी पूर्ण वाचून घ्या, नंतर मग स्किप, नंतर नाही तसं नसेल करायचं तुम्हाला तर त्या दिवशी ती सेवा स्वामी चरित्र सारामृत नंतर त्या दिवशी मांसाहार, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार खाल्ला त्या दिवशी स्किप करा, त्याच्या आदल्या दिवशीच पूर्ण वाचून घ्या किंवा मग त्याच्यानंतर तुम्ही वाचायला सुरुवात करा, असं करा. पण nityaseva नक्की करा, स्वामी सेवेत या. मी तर म्हणेल तुम्ही रोज रोज करा, nityaseva रोज करा, जेणेकरून तुम्ही आपल्यालाही स्वामी आणि हां, swami seva करताना सर्वात मेन आपल्याकडे स्वामींचा एक छोटा फोटो तरी असायला हवा, किंवा मग एक छोटी मूर्त तरी हवी, किंवा मग एक छोटासा आपला छोटा 10-20 रुपयाला छोटा फोटो येतो तो तरी आपल्याला स्वामी, कारण की आपण जी सेवा करतो ती सेवा महाराजांना दिसली पाहिजे ना, त्यासाठी आपल्याकडे छोटा का होईना स्वामींचा फोटो असायलाच हवा. चला तर भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.